संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक येथील सुशील भाऊसाहेब भालके या शेतकऱ्याच्या छपराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून जनावरांचा चारा, प्लास्टिकचे कॅरेट, कडबाकुट्टी इत्यादी साहित्य जळून खाक झाले. तर दोन गायी देखील गंभीर भाजल्याची घटना तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. त्यामुळे भालके यांचे दोन लाख चाळीस हजार रुपयांचं मोठं नुकसान झालंय. कोठे बुद्रुक या ठिकाणी सुशील भालके हे शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहतात. तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन वीज वाहक तार छपरावर पडली. त्यामुळे काही क्षणातच छपराने पेट घेतला. छपरात असणारी कडबाकुट्टी, प्लास्टिक कॅरेट, जनावरांचा चारा जळून खाक झालाय. तर छपरासमोर असलेल्या दोन गायी देखील मोठ्या प्रमाणात भाजल्या आहेत. आग लागल्याचे पाहून आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन ही आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण काही क्षणातच होत्याचे नव्हते झाले. या जळितामध्ये भालके यांचे एक लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झाले. घटनेची माहिती समजताच कामगार तलाठी पी बी गंभीरे, ग्रामसेवक संजय दारुणकर यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केलाय. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिदोरे यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमी गायींवर उपचार केले.
सुशील भाऊसाहेब भालके या शेतकऱ्याच्या घरावर एक मोठी अशी शोककळा पसरली, कारण सकाळी दहाच्या आसपास विद्युत तारा ह्या त्यांच्या सपरावर पडून त्यांच्या गायी, त्याचप्रमाणे वळई आणि जी काही कॅरेट होती याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तलाठी, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, त्याचप्रमाणे सरपंच या ठिकाणी येऊन त्यांनी पंचनामा केलेला आहे. गायी ह्या दोन गायी आहे ह्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के या ठिकाणी भाजलेल्या आहेत. मी प्रशासनाला माय न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो, सुशील भाऊसाहेब भालके यांना प्रशासनाकडून आणि बोर्डाकडून जास्तीत जास्त मदत कशी मिळेल ही एक नम्र विनंती करतो.
राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आमची शाळेत शॉर्ट सर्किटमुळे सपार जळाल्यामुळे दोन गायाची भाजल्या आहेत. आम्हाला त्याची त्वरित सरकारने काळजी घेऊन त्याची त्वरित मदत मिळावी बुवा असं सर लक्ष घालावे.
मी डॉक्टर सुनील शिदोरे, पशुधन पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक, घारगाव. आज कोठे बुद्रुक येथे जळितामुळे सुशील भाऊसाहेब भा भालके यांच्या दोन गायी पस्तीस टक्के भाजलेल्या आहेत. सकाळी मी तातडीने जाऊन त्यांच्यावर औषध उपचार केलेले आहेत. पुढील औषध उपचार दोन तीन दिवस चालू राहतील.
प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.